B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur आतील कसबा बावड्यात ८५ लाख रुपयांचा ड्रेनेज घोटाळा झाल्याचा आरोप सत्यजित कदम यांनी केलाय. या प्रकरणात आता नवा ट्विस्ट आलाय. कामाचं बिल काढण्यासाठी महापालिकेतील अधिकाऱ्यांच्या बनावट सह्या आपण स्वतःच केल्याची कबुली ठेकेदार प्रसाद व्हराळे यांनी दिली आहे. या प्रकारानंतर आता महापालिका प्रशासन खडबडून जागं झालंय. तत्कालीन शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्यासह उपशहर अभियंता रमेश कांबळे आणि कनिष्ठ अभियंत्या प्रज्ञा गायकवाड यांना महापालिकेनं नोटीस बजावली आहे. कसबा बावड्यातील ड्रेनेजच्या कामात ८५ लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप माजी नगरसेवक सत्यजित कदम आणि सुनील कदम यांनी केलाय. सत्यजित कदम यांनी महापालिका आयुक्तांकडे तक्रारसुद्धा केली आहे. त्यानंतर महापालिका प्रशासन खडबडून जागं झालंय. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी या घोटाळ्याबद्दल महापालिकेनं केलेल्या कारवाईची माहिती दिली. संबंधित ठेकेदार प्रसाद व्हराळे यांना अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या केल्याची कबुली दिली आहे, अशी माहिती अडसूळ यांनी दिली. बिल काढण्यासाठी आपण हे कृत्य केल्याचं व्हराळे यांनी लेखी स्वरूपात महापालिकेला कळवलंय. दरम्यान या प्रकरणी तत्कालीन शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, उपशहर अभियंता रमेश कांबळे आणि कनिष्ठ अभियंत्या प्रज्ञा गायकवाड यांना नोटीस बजावली आहे. या तीनही अधिकाऱ्यांकडून खुलासा मागवण्यात आल्याचं अडसूळ यांनी सांगितलं. अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या करणं आणि जेलमध्ये असताना प्रतिज्ञापत्र केल्याचा पुरावा सापडल्यानं ठेकेदार प्रसाद व्हराळे याच्या अडचणी वाढल्या आहेत.